जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीसह हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील अनेक वीरांनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला. ही भूमी वीरांची भूमी आहे. देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांनी स्वातंत्र्य चळवळीत महत्त्वपूर्ण योगदान दिलं, असं प्रतिपादन डॉक्टर दीपक सूर्यवंशी यांनी केलं. ते देशभक्त बाबा खंजिरे शिक्षण संस्थेच्या नाईट कॉलेजमधील इतिहास विभाग व करिअर कट्टाच्या वतीने क्रांती दिनानिमित्त व्याख्यान कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. कार्यक्रम प्रसंगी त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा संपूर्ण आढावा त्यांनी घेतला. ब्रिटिशांच्या विरोधामध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळ अनेकांच्या बलिदानाने, शौर्याने उभी राहिली. कोल्हापूर जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांचे एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनातील योगदान कशा प्रकारचं होतं याची अतिशय सखोल माहिती दिली. त्याचबरोबर कोल्हापूरमधील अन्य स्वातंत्र्य सैनिकांचा उजळता आढावा घेतला. क्रांती दिनापासून आजच्या तरुण वर्गाने बोध घेऊन वाटचाल केली पाहिजे, असं प्रतिपादन डॉक्टर दीपक सूर्यवंशी यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही आर खानाज सर उपस्थित होते. तरुणांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीतून बोध घेऊन आपल्या अंगी चांगले गुण अंकित करावे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर बी तुपे यांनी केलं. कार्यक्रमाचा आभार डॉक्टर आर व्ही सपकाळ यांनी केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक एफ एन पटेल यांनी केला. कार्यक्रम प्रसंगी doctor R L Kore, doctor M R Mundkar व इतर प्राध्यापक यांसह विद्यार्थी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
तो चंद्रपूर हे विदर्भातले जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये एकोणीसशे बेचाळीसच्या अनुषंगाने छोटस गाव होतं, तो म्हणजे चिमूर. म्हणजे अटक झाली पण उद्या काय करायचं हे कुणाला माहित नव्हतं. म्हणजे आपण सर विद्यार्थ्याला सहलीला घेऊन जातो आणि सहलीला नेल्यानंतर आपण कुठंतरी दहा मिनिट जातो, पोरांना माहित नसतं ते आपण काय करायचं, कोण कुठं जाते माहित नाही, पण क्रांती मात्र यशस्वी झाली. हे आजच्या तरुणांनी याच्यातनं शिकायला पाहिजे. या छोट्याशा चिमूर गावामध्ये सुरुवातीला सर ज्यावेळेस गांधीजी, तुम्ही मगाशी म्हणले की गांधीजींना जी चळवळ करायची आहे तर ही अहिंसेच्याच मार्गाने करायची आहे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.